स्वाभिमानी नाभिक संघटना महाराष्ट्र राज्य संघटनेचा राज्याध्यक्ष माननीय श्री शंकरराव गायकवाड. पाटण तालुक्यातील पाटण शहरामध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाला, त्या संदर्भात संघटनेचा राज्याध्यक्ष या नात्यानं कुटुंबाला भेट देण्यात आली. त्यानंतर पाटण तहसीलदार साहेब यांना भेटून त्या मुलीला शासकीय मदत मिळावी यासाठी तहसीलदार साहेबांबरोबर चर्चा केली आणि तहसीलदार साहेबांना सांगितलं पटकन आपला अहवाल शासनाकडे पाठवावा आणि त्या अल्पवयीन मुलीला जास्तीत जास्त आर्थिक मदत शासनापासून मिळावी यासाठी आपण पाठपुरावा करावा. तसेच आपल्या पाटण पोलीस स्टेशनचे वरिष्ठ PSI साहेब यांना भेटलो. यांना भेटून जे काय आरोपी आता आतमध्ये आहेत यांना PC वाढवून घ्यावी आणि पुढील तपास करून अनेक आरोपी जे काय बाहेर मोकाट आहेत त्यांना जेरबंद करावं आणि लवकरात लवकर त्या आरोपींना फाशीची शिक्षा कशी होईल अशासाठी आपण पोलीस स्टेशनचा अहवाल कोर्टामध्ये सादर करावा असं वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि त्या कुटुंबाला भेटून कुटुंबाला कुठलीच येणाऱ्या काळामध्ये अडचण होऊ नये किंवा आरोपींच्या माध्यमातून कुठला दबाव येऊ नये या संदर्भात त्या कुटुंबाला भेटून त्या कुटुंबाला आधार देण्याचं काम केलं. या सातारा जिल्हाध्यक्ष अधिकराव चव्हाण आणि सर्व पदाधिकारी शिष्टमंडळ घेऊन हे आज या भेटी दिल्या. तहसीलदार साहेबांशी ज्यावेळी भेट घेतल्यानंतर तहसीलदार साहेबांनी आम्हाला शब्द दिला, शासनाकडून जास्तीत जास्त मदत त्या मुलीला मिळेल यासाठी मी प्रयत्न करीन असं तहसीलदार साहेबांनी आम्हाला शब्द दिला.